नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आपण पाहताय आपला आवाज. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आमच्या या निवडणूक विशेष रणधुमाळी बुलेटिनमध्ये. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या दृष्टीने आता काही तासच शिल्लक आहेत. याच रणधुमाळीच्या आणि उद्या किल्ले शिवनेरीवर शिवजन्म सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होतोय. पाहुयात या सगळ्या घडामोडी. सुरुवातीची बातमी आहे राष्ट्रवादी काँग्रेसची. पाडळी निरगुडे गटातील निरगुडे गणाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार ललित जोशी यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतली असून या रणधुमाळीत ललित जोशी यांच्या प्रचाराची रणनीती आणि कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या आहेत आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी. पाहुयात सविस्तर.
शरद पवार जिंदाबाद, वल्लभ बेनके जिंदाबाद, अतुल बेनके जिंदाबाद, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी पक्षाचा येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
नमस्कार, मी ॲडव्होकेट ललित जोशी. पंचायत समितीला मी निरगुडे गणातून उभा आहे. यावेळेस माझ्यावरती जो लोकांनी विश्वास टाक दाखवलेला आहे, या भागातील समस्या मला माहिती आहे. मी या सर्व लोकांच्या साथीने मी अतिशय चांगल्या पद्धतीने या भागातील समस्या सोडवण्याचा प्रयत्न करीन आणि येत्या एकवीस तारखेला तुम्ही मला चांगल्या मतांनी विजयी करायची ही मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
जुन्नर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमुळे वातावरण ढवळून निघालेलं आहे. आज आपण आलो आहोत पाडळी निरगुडे या गणामध्ये. या गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने ललित जोशी या सुशिक्षित उमेदवाराला उमेदवारी दिलेली आहे. हे एक होतकरू तरुण आहे, त्यांना या गणाचा विकास करायचा आहे. नेमका काय विकास करायचा आहे, काय त्यांचं व्हिजन आहे, आपण जाणून घेणार आहोत. ललितजी, काय सांगाल आपण, आपलं काय व्हिजन आहे, काय धोरण आहे आणि या मतदारसंघातील मतदारांनी तुम्हालाच निवडून का दिलं पाहिजे?
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट ललित दादाभाऊ जोशी. माझं गाव तांबे. गेले चाळीस पन्नास वर्षापासून आमच्या गावाला म्हणजे संधी दिलेली नव्हती राष्ट्रवादी पक्षाने. विधानसभा असो किंवा लोकसभा असो, तांबे गाव हे आमचं नेहमी राष्ट्रवादी पक्षाच्या पाठीमागं थांबलेलं गाव आहे. आणि गेले चार पाच महिन्यापासून मी सुरुवातीला जिल्हा परिषदेला इच्छुक होतो. भागातून फिरत असताना म्हणजे पठारावरील भाग असेल, नदीकडचा भाग असेल, प्रत्येक भागाच्या ह्या वेगवेगळ्या समस्या आहेत. पठारावरील भाग असेल तर तिथे मुख्य करून ही भात शेती. भात शेती फक्त चार महिनेच असते. पाच वर्ष पाऊस येतो कधी यावेळी येत असतो आणि भाताचं पीक झाल्यानंतर तिथं रोजगाराचं उत्पन्न नसतं, तर तिथं आपण दुसऱ्या काहीतरी सोयीसुविधा केल्या पाहिजे. पठारावरच्या भागाचा विचार केला तर, तर तिथे गवत जास्त आहे, तर तिथे आपण गाई म्हशी या गोष्टींचं पालन करू शकतो. आता समजा नदीकाठचा भाग आहे, तिथं पाण्याची उपलब्धता आहे, पण शेतीच्या माध्यमातून म्हणजे कांद्याचं पीक असेल, बटाट्याचं पीस पीक असेल, तर तिथं कुठली खतं वापरायची, कशा पद्धतीने आपल्याला कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्न घेता येईल, असं आधुनिक पद्धतीचं आपण त्यात करू शकतो, अशी माझी म्हणजे दूरदृष्टी आहे.
या मतदारसंघामधील ज्या समस्या आहेत या समस्या स्थानिक लोकांच्या पाचवीलाच पुजलेल्या आहेत. म्हणजे आरोग्य असेल, रस्ते असेल, पाणी असेल, ह्या समस्या भविष्यकाळामध्ये तुम्ही कशा सोडवाल, काय सांगाल?
आता मी ह्यावेळेस पहिल्यांदाच मला संधी दिलेली आहे. आता बरेचसे उमेदवार येतात, मग खोटी आश्वासनं देतात, ते आत्ता म्हणजे खोटी म्हणजे एकदम खोटी आश्वासनं देतात की आम्ही पैसे देऊ, हे देऊ. मतदारांना माझी एवढीच विनंती की आता कुठल्याही भूलथापांना आपण बळी न पडता ह्यावेळेस चांगल्या सुशिक्षित उमेदवारांना मतदान करायचं. आणि माझं विजन एवढंच आहे की मी खोटी कुठल्याच प्रकारची आमिष दाखवणार नाही लोकांना, आणि मला जेवढं शक्य आहे तेवढं चांगलं आणि प्रामाणिकपणे काम करण्याचा मी प्रयत्न करेन.
तुम्ही एक उच्च शिक्षित आहात, कायदे पंडित आहात, तुमच्या कायद्याचा आणि शिक्षणाचा ह्या अशिक्षित मंडळीला काय फायदा होईल?
नक्कीच. आता बऱ्याचशा गावांमधून म्हणजे सातबाऱ्यांच्या समस्या असतील, अशा बऱ्याचशा समस्या आहेत. म्हणजे आता काही महिलांना पोटगी भेटलेली नाही आहे, नवऱ्यांनी सोडून दिल्यानंतर त्यांना पोटगी चालू नाही आहे, तर ती मी फक्त जेवढी स्टॅम्प ड्युटी असेल तेवढंच, आणि माझ्या कायद्याचा अभ्यास नक्कीच माझ्या भागासाठी चांगला होईल आणि मी सदैव माझ्या भागासाठी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन.
या मतदारसंघामध्ये काँग्रेस असेल, शिवसेना असेल, इतरही पक्षांनी उमेदवारी दिलेली आहे, काही अपक्षही उमेदवार आहेत, अनेक जणांचे आरोप प्रत्यारोप होत आहेत. काय सांगाल तुम्ही, काय वाटतं तुम्हाला?
आता शिवसेना बी जे पी झालं असेल, बरेचसे आमदार इथे येऊन गेले, पण बेनके साहेबांचं जसं ह्या भागात काम होतं तसंच कुठल्याही आमदाराचं आत्तापर्यंत काम नव्हतं. आमच्या गावामध्ये पण जर बघितलं, आमच्या गावाचा विचार केला, जवळजवळ शंभर टक्के कामं म्हटलं तर ही बेनके साहेबांनी आमच्या गावात केलेली कामं आहेत.
आपण पाहतोय या परिसराचा विकास माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांनी केला असं सांगितलं जातंय. माझ्यासोबत या गणातील इतरही काही कार्यकर्ते आहेत. जोशींबद्दल काय वाटतंय त्यांना, राष्ट्रवादी काँग्रेसचा विजय या मतदारसंघात कसा होईल आपण जाणून घेऊयात. काय सांगाल आपण?
जी पक्षाने जी उमेदवारी दिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, ती आम्ही ललित भाऊ आणि भाऊ देवाडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे अतोनात प्रयत्न आमचे चालू आहेत. त्याबद्दल कुठलीही शंका आणायची नाही.
ललित जोशी असेल, भाऊ देवाडे असेल, ह्या सगळ्या मंडळींना आम्ही विजयी करणार असे कार्यकर्ते सांगतात. माझ्यासोबत काही ज्येष्ठ मंडळी आहेत, काय वाटतं त्यांना आपण जाणून घेऊयात. दादा, आपण काय सांगाल?
एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची माननीय शरदचंद्र पवार यांनी स्थापना केली ह्याच्या लालबागच्या आझाद मैदानावर. तेव्हा तिथे मिटिंग झाली, त्यांनी आपला राष्ट्राचा पक्ष म्हणून राष्ट्रवादी पक्ष काढला. त्याला वर्किंग कमिटीमधून काढण्यात आलं, तेव्हा त्याने पक्ष स्थापना केली. तेव्हापासून वल्लभशेठ बेनके, मधुकर पिचड अधिक आपल्या महाराष्ट्रातले बहात्तर आमदार निवडून आणले आणि युती सरकार त्यांनी तयार केलं. तेव्हापासून शरद पवारांनी त्यांच्या नेतृत्वाखाली सगळीकडं शेतकऱ्यांच्या त्यांनी संरक्षण मंत्र्याचा राजीनामा देऊन कृषी मंत्री झाले. कृषी मंत्री झाल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजार कधी खाली आणला नाही. ज्यावेळेला मंत्रालयावर लोक जायची माळा घालून कांद्याच्या तिथं महागाई वाढली, तेव्हा शरद पवारांनी काय सांगितलं की शेतकऱ्यांनी टँकरनी पाणी आणून कांदा पिकवलाय, पैसे मिळतील ते माझ्या शेतकऱ्यांना मिळतील, तेव्हा मी कांद्याचे बाजार खाली करणार नाही. आणि आत्ता चालू वर्षी नोटाबंदी आणि शेतकऱ्यांच्या मालाचे भाव खाली आल्यामुळं शेतकऱ्यांना कोणी वाली राहिला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशिवाय पर्याय राहिला नाही आम्हाला. परंतु आता आमच्या गणामध्ये गटामध्ये भाऊसाहेब देवाडे, ललित जोशी आणि निलेश रावते यांना आम्ही भरघोस मताने विजयी करू, एवढं बोलून थांबतो.
आपण पाहतोय ह्या भाजप सरकारने शेतकऱ्यांना भुलवलं, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले नाही, कुठल्याही मालाला बाजारभाव नाही, आमचा नेता तो शरद पवार असं म्हणतायत. शरद पवारांची काय एक वेगळीच जादू आहे. लोकांचं म परिवर्तन मात्र पवार साहेबांच्या बाजूने होताना दिसतंय. माझ्यासोबत दुसरे बाबा आहेत, काय वाटतं त्यांना आपण विचारूयात. बाबा, आपण काय सांगाल?
शरद पवारासारखा नेता नाही. पूर्ण देशामध्ये शरद पवारांचं उत्तुंग नेतृत्व आहे. मोदीसारखा पंतप्रधानसुद्धा त्यांना जाऊन भेटतो, त्यांचा सल्ला घेतो. पण यावेळेला मोदी सरकारने जी नोटाबंदी केली, या नोटाबंदीमध्ये आमच्या गरीब लोकांची लग्नसुद्धा झाली नाहीत. आमचा सगळा पैसा बँकेत जमा केला, बँका फुगावल्या आणि त्यांची कामं त्यांनी साधून घेतलेली आहेत. त्यांचा कुणीही मोठा नेता किंवा श्रीमंत माणूस रांगेत उभा राहिला नाही. यावेळेला अतुल शेठ बेनके हे युवा नेतृत्व आहे आणि या नेत्यांनी त्यांच्यासारखाच एक युवक या गटातून पंचायत समितीसाठी ललित जोशीसारखा उमेदवार दिलेला आहे आणि भाऊ देवाड्यांसारखा अनुभवी नेतासुद्धा दिलेला आहे. तिकडून निलेश रावतेसुद्धा या गणातून उभे आहेत. आम्ही सर्व मंडळींनी असं ठरवलं आहे का या तरुण मुलांना पुढं काढायचं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या मावळ भागातला विकास करायचा आहे आणि हे आमचं विजन राहणार आहे.
आपण पाहतोय राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे युवा नेते अतुलजी बेनके यांनी तरुणांना संधी दिलेली आहे. तरुणांच्या माध्यमातून या आदिवासी भागाचा विकास करायचा आहे आणि या सगळ्या मंडळींना असं वाटतंय की राष्ट्रवादी काँग्रेसच आमचा विकास करू शकते. माझ्यासोबत दुसरे बाबा आहेत, आपण बाबांकडूनही जाणून घेऊयात. ललित जोशी असतील किंवा भाऊ देवाडे असतील, याच मंडळींच्या पाठीशी ते का आहेत, हीच मंडळी त्यांचा विकास कसा करू शकतात, आपण जाणून घेऊयात. बाबा, आपण काय सांगाल?
आजपर्यंत या तालुक्यामध्ये माननीय आदरणीय आमदार वल्लभशेठ बेनके यांनी जे कार्य केलं आणि त्यांच्या कार्याची एक पोचपावती. आणि दुसरा विषय असा आहे का या निरगुडे पाडळी गणामध्ये आज लोकांसमोर समोरच्या पक्षाने जे उमेदवार दिले ते शिक्षणाने कमी आहेत आणि आज ह्या पक्षाने जे तरुण युवकांना स्थान दिलेले आहे अतुल शेठ बेनके यांनी, तर हे युवक निश्चितच या भागाचा विकास करू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज शेतकऱ्यांचं या युती सरकार शासन याच्यावर आलं, सत्तेवर आलं भाजप आणि सेना, परंतु या सरकारने शेतकऱ्यांचं वाटोळं केलेलं आहे आणि त्यामुळं प्रत्येक शेतकरी हा आज पेटून उठलेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेसशिवाय पर्याय नाही. आदरणीय शरद पवार कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांवर अशी वेळ आली नव्हती, परंतु ती इतकी दुर्दैव की आज शेतकऱ्यांच्या पुढं दुसरा पर्याय राहिला नाही. आणि म्हणूनच आता यावेळेला प्रत्येक शेतकऱ्याने हा निश्चय केलेला आहे का राष्ट्रवादी काँग्रेस कुठल्याही परिस्थितीत सत्तेवर गेल्याशिवाय राहणार नाही.
या मतदारसंघातला विकास भाऊ, निलेश आणि ललित हीच मंडळी विकास करतील असं तुम्हाला कसं वाटतंय, काय सांगाल?
निश्चितच करू शकतील. जिल्हा परिषदेला जे उमेदवार आहेत भाऊ देवाडे यांचा दहा वर्षाचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे आणि ह्या गणामधून ललित ॲडव्होकेट ललित जोशी उभा आहे. शिक्षण आहे आणि शिक्षण आणि भाऊची साथ, या साथीच्या जोरावर हे दोन्ही उमेदवार जरी आज नवखे असले तरी भागाचा विकास निश्चित केल्याशिवाय राहणार नाही याची मला तीळ मात्र शंका नाही.
या भागाचा विकास राष्ट्रवादी काँग्रेसने केलेला आहे, उर्वरित विकास राष्ट्रवादी काँग्रेसच करू शकते असा ठाम विश्वास ज्येष्ठ मंडळी करतात. माझ्यासोबत इतरही काही कार्यकर्ते आहेत, काय वाटते त्यांना या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ललित असेल, भाऊ असेल, निलेश असेल, या तरुणांना संधी दिलेली आहे. आपण पाहतोय सगळ्या कार्यकर्त्यांचा त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे, त्यांचा विजय नक्की होईल असाही दावा कार्यकर्ते करतायत. माझ्यासोबत इतर काही ज्येष्ठ मंडळी आहेत, काय वाटतं त्यांना आपण जाणून घेऊयात. दादा, आपण काय सांगाल?
या ठिकाणी कॅन्डिडेटचा विचार करताना माननीय वल्लभशेठ बेनके यांनी प्रथमतः शिक्षणाला महत्त्व दिलेलं आहे. आजच्या कॅम्प्युटर युगामध्ये या ठिकाणी जर शिक्षण नसेल, कॅम्प्युटरचा समज नसेल तर पुढं देशामध्ये काय चाललेलं आहे, पुढं राष्ट्रामध्ये जिल्ह्यामध्ये काय चाललेलं आहे याचा सार्वजनिक विचार करून या ठिकाणी अतुल शेठ बेनके आणि वल्लभ शेठ बेनके साहेबांनी जो निवडीचा प्रयत्न केलेला आहे, जो कॅन्डिडेट निवडण्याचा प्रयत्न केलेला आहे, या ठिकाणी असा प्रश्न एक त्यांनी तयार केलेला आहे की नवीन माणसांना तो हे देताना मग चान्स देताना या ठिकाणी एक जुना आणि होतकरू ज्याने दहा वर्ष या ठिकाणी काम केलेलं आहे अशा माणसाची दहा जिल्हा परिषदेसाठी निवड करून आणि नवीन सुशिक्षित, आता जर ललित जोशींचा विचार केला तर ते स्वतः ॲडव्होकेट आहेत आणि गावामध्ये त्यांनी इतकी कामं केलेली आहेत की त्यांचं कुटुंब असं आहे की ते नियमित सार्वजनिक कामामध्ये आणि मुलांमध्ये त्यांनी वकिलीचं जो वकिली जी केलेली आहे तर त्यांनी कायद्याविषयक जी माहिती पुणे जिल्ह्यातील जे मोठमोठे ॲडव्होकेट आहेत त्यांनी येऊन गावामध्ये कायदा कशासाठी, आदिवासींसाठी काय आहे, कुठले कायदे आहेत, कुठल्या योजना आहेत याची इत्थंभूत माहिती जी आहे ती अशा प्रकारे तिथे दिलेली आहे. आणि विशेषतः जुन्नर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणूनसुद्धा कायदा काय होतो, कंप्लीट केल्यानंतर काय होते, ॲट्रॉसिटी कायला म्हणतात आणि मग एकशे एक्कावन्न कायला म्हणतात, अशा प्रकारच्या सगळ्या महिलांचे हक्क काय आहेत, अशा प्रकारच्या सगळ्या गावामध्ये जो त्यांनी पहिलं काम केलेलं आहे त्यांच्या तरुण वयामध्ये बाल शिक्षणामध्ये ते फार महत्त्वाचं आहे. आणि अतुल शेठ साहेबांनी ज्या वेळेला निवडीचा प्रयत्न केलेला आहे त्यावेळेला प्रयत्न असा केलेला आहे की शिक्षण फार महत्त्वाचं आहे. कॉम्प्युटर युगामध्ये आजकाल जर जर पुढचा अभ्यास नसेल तर किती व तडफदार नेता असेल तर त्याला पुढं अधिकाऱ्यांच्या समवेत काम करताना शिक्षणाची अडचण येते. इथून मागं आपण पाहिलेलं आहे, जी मंडळी दुसऱ्या पक्षामध्ये काम केलेली आहेत ती शरद पवारांच्याच कार्याखाली आणि वल्लभ शेठ बेनकेंच्याच कार्याखाली मोठी झालेली आहेत, पदं भोगलेली आहेत.
तुम्हाला देवराम लांडेंचं नाव घ्यायचं का?
हां, देवराम लांडेसारखा माणूस एवढ्या उंचीवरून येऊन तो आज खाली पंचायत समिती आणि जिल्हा परिषद लढत आहे.
तुम्हाला देवराम लांडेंचं नाव घ्यायचं?
आणि ज्याला वल्लभ शेठ बेनके साहेबांनी ज्याला मोठं केलं तो समाजासाठी केलेलं होतं की जो माझ्या समाजाची आदिवासी बांधवांची तो सेवा करील असा माणूस मोठा करून त्यांनी आत्तापर्यंत चार पक्ष बदलण्याची त्याची पाळी यावं अशा प्रकारची जी अनिष्ट मंडळी आहेत, ज्यांची निष्ठा पक्षावर नाही किंवा शरद पवारवर नाही, अशी मंडळी बाजूला करून या ठिकाणी तरुण मुलांना न्याय दिलेला आहे. पण न्याय देताना सुद्धा त्याचा शिक्षणाचा विचार आणि कार्याचा विचार, त्याच्या गावाचा विचार, परिसराचा विचार आणि सगळं मंथन करून तालुक्यामध्ये अधिक जुने पुढारी एकत्र करून त्यांच्या मतावर या प्रकारची या ठिकाणी निवड केल्यामुळं आमचा विजय निश्चित आहे आणि तो भरघोसाने विजय झाल्याशिवाय राहणार नाही, अशी मी अगदी इत्थंभूत माहिती या ठिकाणी.
आपण पाहतोय परिसराचा विकास करायचा असेल तर ते प्रश्न समजून घेता आले पाहिजे. प्रश्न समजण्यासाठी शिक्षणाची गरज आहे. या गटातील तिन्ही उमेदवार शिक्षित आहे. भाऊ देवाड्यासारखा अनुभवी व्यक्ती आहे, त्यामुळे या भागाचा विकास होईल असं कार्यकर्त्यांना वाटतंय. माझ्यासोबत एक बाबा आहेत, ज्येष्ठ बुजुर्ग आहेत, काय वाटतं त्यांना आपण जाणून घेऊयात. बाबा, आपण काय सांगाल?
शरदचंद्रजी पवार त्यांनी आमच्या तालुक्याची जी काय निवड केलेली आहे ती वल्लभ शेठची निवड केलेली आहे आणि तेव्हापासून आमचा तालुका राष्ट्रवादीचा झालेला आहे. आणि आज ह्या जे शरद पवारांनी जे काय योजना दिलेल्या आहेत आम्हाला, कर्जमाफी दिली, झाडं आंब्याची झाडं आम्हाला दिलेली आहे, तेव्हा आम्ही त्यांच्या पाठीशी उभा आहोत, राष्ट्रवादी पक्षाच्या मागं उभा आहोत, असा हा पक्ष आहे. आणि आज हे जे पग बी जे पीचं सरकार आलं आणि नोटाबंदी केली त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांची नुकसान झाली, गोरगरिबाची नुकसान झाली. रात्रंदिवस कष्ट करणारा हा शेतकरी त्याचा माती मोल हे केलेला आहे ह्या सरकारने. आणि अच्छा दिन आहे का? अच्छा दिन म्हणजे शेतकऱ्याला इकडे लाताना तुडी सुटलाय नाही आणि मालाला भाव नाही आणि अच्छा म्हणजे अच्छा झालंय का ह्या सरकारचं? तेव्हा हे सरकार नको आहे. आणि आम्ही जे हे राष्ट्रवादीचे नेते पोरं निवडलेले आहेत हे सुशिक्षित आहेत, तिन्ही नेते चांगले आहेत, कार्य करणारे, तेव्हा आमच्या भागाचा विकास होणारच.
आपण पाहतोय सत्तेवर असलेल्या ह्या भाजप सरकारने सर्वसामान्य जनतेची कशी वाताहत केलेली आहे. शेतकऱ्यांच्याही भावना अतिशय तीव्र आहेत. शेताच्या मालाला बाजारभाव नाहीत. नोटबंदीमुळे काळा पैसा बाहेर येईल असं सांगितलं, मात्र काळा पैसा बाहेर आला नाही. सर्वसामान्य माणसाला प्रचंड त्रास झाला आहे आणि आज त्यांच्या भावना तीव्र आहेत. शरद पवारांनी या भागाचा नव्हे तर अख्ख्या राज्याचा, देशाचा नेता आहे. शरद पवारांनी विकास केलेला आहे. सगळ्या जनतेचा राष्ट्रवादी काँग्रेसवर विश्वास आहे. या मतदारसंघामध्ये भाऊ असेल, न- ललित असेल, त्याचबरोबर निलेश असेल, या मंडळींच्या पाठीशी आम्ही ठाम उभे राहणार आहोत असा दावा करतायत. पाहूया तेवीस तारखेला ही जनता खऱ्या अर्थाने कोणाच्या पाठीशी उभे राहते. कॅमेरामन लक्ष्मण दातखळेसह सुरेश वाणी, आपला आवाज, निरगुडे.